नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. खूप जणांचं असं म्हणणं आहे की ताई तू घरातले कामच करत नाही, तू नुसती नटती थटती आणि 24 तास फोन घेऊन बसते, 24 तास तू लाईव्ह असते, व्हिडिओज काढत असते, घरातले कामं करत नाही, मुलांकडे लक्ष देत नाही, नवऱ्याकडे लक्ष देत नाही, घरात तुझ्या लय घाण असेल आणि तुझं घर कसं आहे आम्हाला दाखव, मग आम्हाला कळेल की तू किती क्लीन ठेवते तुझ्या घरामध्ये. मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला, तुम्हाला काय करायचं आहे लोकांच्या घरात काय चालू आहे म्हणून? हे कमेंट करणारे लोक हे तेच आहेत की ज्यांना आहे ना लोकांची पंचायत करायला खूप आवडतं. मला आहे ना मंडळी तुम्हाला गोष्ट सांगते, मी बी आहे ना अजिबात कोणाच्या याच्यामध्ये पडत नाही. माझ्या घरात काय चालू आहे ना ते फक्त हे मलाच माहिती असतं आणि मग कधी कोणाला शेअर पण करत नाही. कधी ना मी बाजूच्या घरामध्ये काय चालू आहे कधी ना ढुकून पण बघत नाही. लोकांचे खूप भांडणं होतात, कधी मी दरवाजा खोलूनसुद्धा बघत नाही कशामुळे भांडण होत आहेत, का भांडण करत आहेत. आपल्याला काय करायचं आहे, आपण आपल्या घरातलं बघायचं. मंडळी ना हे पंचायत करणारे लोक तेच आहेत ज्यांना आहे ना घरामध्ये व्हॅल्यू नसते आणि ना येतात आणि यायचं, काहीही लिहून जायचं, काहीही फालतू कमेंट करायच्या, तू 24 तास ऑनलाईन असते, तुला काही कामच नसतं, नुसती नटून थटून बसते. अरे तुम्हाला काय करायचं, माझी लाईफ आहे आणि मी माझ्या पद्धतीने जगणार ना. माझं घर मी किती क्लीन ठेवते ना कशा पद्धतीने ठेवते हे फक्त मलाच माहिती आहे. कोणाला प्रूफ करायची गरज नाही ना, कोणाला दाखवत बसणार नाही. बघा मी एवढं काम करते, माझं घर एवढं क्लीन असतं, आज मी खायला हे बनवलं, आज मी स्पेशल हे बनवलं. काय गरज आहे लोकांना दाखवायची? आपली लाईफ आहे, आपल्या पद्धतीने जगा. फालतू पंचायत करत बसतात रिकामटेकडे लोकं, त्यांना काय काम नाही ना म्हणून. चला असं असे लोक लाईफमध्ये भेटणारच आहेत. आणि आता तर सध्या इतक्या वाईट कमेंट येत आहेत ना, खूपच वाईट कमेंट येत आहेत. आणि काय माहिती आता ह्या लोकांना कसं उत्तर द्यावं. मी तर ह्या लोकांना आहे ना ब्लॉकच मारलेला आहे आणि इग्नोरच करायचं शिकलेली आहे. लाईव्हमध्ये ना हे असे लोक खूप वाढलेले आहेत आणि त्यांच्या डोक्यामध्ये एवढी घाण आहे ना, तर अशा घाणेरड्या लोकांमध्ये आपण लाईव्हमध्ये ठेवतच नाही अशा घाणेरड्या लोकांना आणि डायरेक्ट ब्लॉकच मारते मी. चला असो, ह्या सगळ्या गोष्टी चालतच राहणार आहेत. आणि मंडळी कसं आहे माहिती आहे का, माझी पर्सनल लाईफ आहे ना, मला आहे ना जास्त कोणाला शेअर करायला आवडत नाही आणि पर्सनली मी आहे ना नाही शेअर करत. आता खूप जणांचं असं सुद्धा म्हणणं आहे की ताई तू तुझ्या नवऱ्याला कधी लाईव्हमध्ये आणत नाही का? तर कसं आहे माहिती आहे का, सगळेजण कम्फर्ट नसतात कॅमेऱ्यासमोर यायला आणि त्यांना नाही आवडत. त्यांची पण पर्सनल लाईफ आहे आणि माझी पण पर्सनल लाईफ आहे. मी आहे ना मंडळी फोर्स नाही करत, मी त्यांना पण फोर्स नाही करत, ते पण मला फोर्स नाही करत की तू हे करूच नको म्हणून. ते म्हणतात तुझी लाईफ तू तुझ्या पद्धतीने जग, माझी लाईफ मी माझ्या पद्धतीने जगेल, मला जे आवडेल मी तशा पद्धतीने वागेल आणि तुला जे आवडेल तू तशा पद्धतीने वाग. म्हणजे वाईट नाही, त्यांना नाही आवडत सोशल मीडिया, तर ते जास्त काही या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाही घेत. आणि माझं कसं आहे, मी आहे ना बोलून देते, म्हणजे मला हाय इंटरेस्ट, मी लोकांच्या गोष्टी ना खूप लक्षपूर्वक ऐकते आणि ते काय बोलत आहे त्यांच्यावर मी उत्तरसुद्धा देते. त्यांना एवढा इंटरेस्टच नाही आहे. मी एक दोन वेळा त्यांना लाईव्हमध्ये आणलं, पण ते ना असं एक चित्त करून कधीच लाईव्हमध्ये बसत नाही. मग मला असं वाटतं की उगाच कोणाला फोर्स करायपेक्षा आपण त्यांची लाईफ त्यांच्या पद्धतीने त्यांना जगू द्यायची. आणि मंडळी, कसं आहे माहिती आहे का, मी पण त्यांना खूप फ्रीडम दिलेला आहे की तुम्ही तुमची लाईफ तुमच्या पद्धतीने जगा. मी कधीही त्यांना रोकटोक करत नाही आणि त्यांनीसुद्धा मला खूप फ्रीडम दिलेला आहे की तुझी लाईफ तू तुझ्या पद्धतीने जग. आणि कसं आहे माहिती आहे का, एक लिमिटेशन असतं, त्यांनी पण ती लिमिट क्रॉस नाही केली आणि मी पण माझी लिमिट क्रॉस नाही करत. आम्ही एका दुसऱ्याला खूप छान पद्धतीने ओळखतो. आणि मला आहे ना लोकांना प्रूफ नाही करायचं की आमच्या दोघांमध्ये किती प्रेम आहे, तुझा नवरा तुला प्रेम करतो का नाही आणि मी माझ्या नवऱ्याला प्रेम करते का नाही. मला सोशल मीडियावर माझी पर्सनल लाईफ आहे ना दाखवायला आवडतच नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, जेवढी तुम्ही पर्सनल लाईफ तुम्ही लोकांपासून लांब राहणार आणि तिला म्हणजे दाखवणार नाही ना, तेवढी तुमची पर्सनल लाईफ छान चालेल. काय काय लोकांना आहे ना खूप दिखावा करायला आवडतं, पण मला ते दिखावा करायला आवडत नाही. मी जे आहे ही तशीच आहे आणि रिअल आहे. काय काय लोकांना असं वाटतं तोंडाने फटकळ आहे, तोंडावर बोलते, शिव्या देते, वाईट बोलते. तर मंडळी, मला जर वाईट बोलेल तर त्याला मी ऑफकोर्स वाईटच बोलणार आहे आणि जो माझ्याशी प्रेमाने बोलेल तर मी त्याच्यासोबत 10 पटीने प्रेमाने बोलणार. असाच माझा स्वभाव आहे. चला असो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. असेच काही नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. बाय बाय मंडळी.